नमस्कार, मी Nitin Mirajkar. आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा विषय आहे शेतकऱ्यांचा, म्हणजे प्रामुख्याने मराठवाडा व पश्चिम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा एक ज्वलंत प्रश्न, तो म्हणजे शक्तीपीठ महामार्ग. जानेवारी फेब्रुवारीमध्ये राज्य सरकारनं म्हणजे शिंदे फडणवीस सरकारने एक महामार्गाबाबत एक निर्णय घेतला, तो म्हणजे शक्तीपीठ महामार्गासंदर्भात. राज्यातील प्रमुख तीर्थक्षेत्र जोडण्याचा हा महामार्ग आहे, जवळपास बारा जिल्ह्यातून जातो. तर याच शक्तीपीठ महामार्गासंबंधी माहिती घेण्यासाठी व त्याला विरोध करण्यासाठी मराठवाडा व पश्चिम महाराष्ट्रात एक शेतकऱ्यांचं मोठं आंदोलन उभं आहे, गेल्या सहा महिन्यापासून आपण पाहतोय. तर त्या आंदोलनाचे नेतृत्व करणारे एक नेते, शेत म्हणजे चळवळीतले पुरोगामी समाजवादी व डाव्या विचार चळवळीतील नेते आहेत, ते आपल्यासोबत आज या चर्चासत्रात उपस्थित राहणार आहेत व या पूर्ण महामार्गाविषयी माहिती देणार आहेत व आता त्यांचा लढा कुठंपर्यंत चालू आहे काय या संबंधी पूर्ण तपशीलवार माहिती सांगणार आहेत. तर आज पहिलं प्रथम आपल्या पाहुण्यांच्या आज चर्चेत जे सहभागी झालेत त्यांचं स्वागत करू. तर आजच्या चर्चासत्रात आपल्यासोबत शेतकरी कामगार पक्षाचे राज्य कार्यकारिणी सदस्य भाई दिगंबर कांबळे उपस्थित आहेत. भाई, आपलं स्वागत आजच्या भागामध्ये.
नमस्कार, लाल सलाम.
तर शक्तीपीठ महामार्गासंदर्भात आपण जे गेल्या सहा महिन्यापासून लढा उभा केला आहे, तर या राज्य सरकारचं नेमका काय उद्देश आहे या शक्तीपीठ महामार्गासंदर्भात, त्याचबरोबर शक्तीपीठ महामार्गाबद्दल माहिती आपण सांगावी.
शक्तीपीठ हा जो महामार्ग आहे, मुळात हा शासनानं का आखला आहे ह्याच्या जर पाठीमाग मुळापर्यंत जर आपण गेलं तर आपणाला कळेल की फक्त बड्या भांडवलदारांना आणखीन मोठं करण्यासाठी, ज्यांच्याकडनं ह्या निवडणूक प्रक्रियेमध्ये त्यांनी मोठ्या प्रमाणात फंड घेतलेला आहे त्या कंपन्यांना मोठं करण्यासाठी आणि बऱ्याच हितसंबंधाच्या त्यांच्या सगळ्या नातेवाईकांना ह्यांना मोठं करण्यासाठी, कार्यकर्त्यांना मोठं करण्यासाठी शेतकऱ्यांच्या मुळावरती हा लादला जातो आहे. ह्याचं कारण असं आहे, शासन ह्या महामार्गाला जी शक्तीपीठ महामार्ग म्हणते, जे आपले आराध्य दैवत आहेत, आपल्या सर्वसामान्य महाराष्ट्रातल्या सर्व नागरिकांचे जे आराध्य दैवत आहेत त्यामध्ये तीर्थक्षेत्र जे आपलं माहूरचं रेणुका मंदिर असेल, त्याचबरोबर आपल्या तुळजापूरची अंबाबाई असेल, कोल्हापूरची महालक्ष्मी असेल, आपले महाराष्ट्राचं सर्वांचं आराध्य दैवत पंढरीचा पांडुरंग असेल, त्याचबरोबर आदमापूरचं मंदिर असेल, नरसिंहवाडीचं मंदिर असेल, बाळूमामाचं मंदिर असेल, ही सगळी मंदिरं जोडणार आहोत आणि ह्या सगळ्या तीर्थक्षेत्रांना आपण एकत्रितपणे एका रस्त्यावरती आणणार आहोत, अशा पद्धतीचं म्हणणं ह्या सरकारचं आहे.
तीर्थक्षेत्र बाळूमामांचं.
पण आपण जर बघितलं तर खऱ्या अर्थानं तसं अजिबातच काही नाही. कारण मला माझ्या ऐकिवात किंवा माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्रातला एकही भक्त आत्तापर्यंत महामार्ग नाही किंवा रस्ता नाही म्हणून त्या आपल्या मंदिरापर्यंत किंवा दर्शनासाठी आपल्या आराध्य दैवतापर्यंत दर्शनासाठी न गेलेलं मला काय ऐकवत नाही आत्तापर्यंत. कारण आपण सर्वजण आपल्या मंदिरापर्यंत आपल्या दैवतांच्यापर्यंत आपण दर्शनासाठी जातोच, त्यासाठी चांगले महामार्ग आहेत.
मंदिरात बरोबर.
आता दुसरा एक या शक्तीपीठ महामार्ग जो त्यांनी आखलेला आहे, आता मी स्वतः जिथून सुरुवात झाली जिथं संपला आहे त्या संपूर्ण बारा जिल्ह्यामध्ये ह्या महामार्गाचा मी पूर्ण दौरा केलेला आहे. त्या
जरा भाई बारा जिल्हे कोणकोणते आहेत ते पण जरा.
बारा जिल्हा हा नागपूरपासून जो सुरू होतो, वर्धा जिल्ह्यातील दिग्रजपासून हा महामार्ग सुरू होतो.
बरं.
मग त्यामध्ये वर्धा आहे, यवतमाळ आहे, हिंगोली आहे, परभणी आहे, नांदेड आहे, लातूर आहे, सोलापूर आहे, धाराशिव आहे, त्यानंतर आपलं कोल्हापूर आहे, सिंधुदुर्ग आहे, सांगली आहे, हे सर्व जिल्हे आहेत.
नांदेड, लातूर, उस्मानाबाद, सांगली,
आणि या बारा जिल्ह्यातील एकोणचाळीस तालुक्यामधून हा महामार्ग जातो. तो जो दो दोनशे नव्वदच्या आसपास गावं यामध्ये सगळे बाधित होत आहेत. ही जी गावं सगळी बाधित होत आहेत, ह्या सगळ्या गावामधील जर भौगोलिक परिस्थिती बघितली तर बऱ्यापैकी ह्या सगळ्या जमिनी शेतजमिनी आणि कसलेल्या जमिनी चांगल्या जमिनी ह्यामध्ये बाधित होत आहेत, सुपीक जमिनी ह्यामध्ये बाधित होत आहेत.
म्हणजे सुपीक जमिनी आहेत.
दुसरं जे ते आपल्याला सांगतायत सातत्याने की आम्ही ह्या शक्तीपीठ महामार्ग ह्या सर्व भक्तांच्या दर्शनासाठी करतोय आणि ह्या सगळ्या गोष्टी करतोय, तर कुठेही यामध्ये तशा पद्धतीचं त्यांनी जसं सांगतात तशा पद्धती ह्यामध्ये दिसत नाही. एक त्याचं कारण असं आहे की जो आपल्या भागातून गेलेला आपल्या सर्वांना माहिती आहे, जो रत्नागिरी नागपूर हायवे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकशे सहासष्ट तो जो रत्नागिरीपासून सुरू झाला आहे आणि तो नागपूरपर्यंत जातोय, त्या संपूर्ण हायवेला हा सर्व हायवे पॅरलल रस्ता जातोय. हा संपूर्ण हायवेला दोन तीन ते दहा वीस तीस किलोमीटरपर्यंत समांतर रस्ता जातोय.
समांतर
त्यामुळे ह्या हायवेवरून मुळातच ह्या हायवेला वर्दळ नाही. आता ज्या हायवेमध्ये टोल सुरू आहेत आपण जर बघितलं तर त्या टोलच्या कंत्राटदाराने जे काही टेंडर घेतले ते टेंडरप्रमाणे त्याला त्याचे पैसेसुद्धा मिळत नाहीत. म्हणजे इतकी वर्दळ कमी आहे, म्हणजे ते सगळे तोट्यामध्ये चाललेले आहेत. बरं, दुसरी गोष्ट हायवेचं काम निकृष्टपणे झालेलं आहे. आणि अशा सगळ्या ह्याच्यामध्ये असताना नव्यानं सत्तावीस हजार एकर जमीन ह्यामध्ये बाधित करून शहाऐंशी हजार कोटी रुपयाचं ह्यामध्ये सगळं हे करून या राज उलाढाल करून या राज्याचं नुकसान करून हा महामार्ग कोणासाठी बांधला जातोय?
उलाढाल.
त्या
म्हणजे आपला स्पष्ट आरोप आहे की या राजकीय नेत्यांच्या म्हणजे खास करून शिंदे फडणवीस सरकार हे आपले फायद्यासाठी हा म्हणजे शक्तीपीठ महामार्गचं त्यांनी प्रयोजन केलेलं आहे असं तुमचा आरोप आहे स्पष्टपणे.
सरकारच्या एका अगदी अगदी ह्याचं कारण असं आहे की जो एका माणसाच्या डोक्यातली सुपकी जी काही कल्पना आहे ती पूर्ण करण्या करण्यासाठी पन्नास साठ हजार शेतकऱ्यांना उद्ध्वस्त भूमी तुम्ही का करताय, हा आमचा सवाल आहे.
मग या मागचे नेमके मास्टरमाइंड कोण असं वाटतं?
देवेंद्र फडणवीस आहेत, हे सगळ्यांना माहीत आहे. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची जी कल्पना आहे आणि त्यांना गोव्याला डायरेक्ट जायचं आहे, त्यांना मुंबईला डायरेक्ट जायचं आहे, मग त्यांना जिथून जायचं आहे त्यांच्यासाठी सगळ्यांना उद्ध्वस्त मग किती होतात, त्याच्या पायाखाली कोण तोडवलं जाते याच्याच त्यांना काही घेणं देणं नाही.
बरं.
कारण त्यांचा जो भाजपाचा जो मतदार आहे तो ग्रामीण भागात नाहीच ना, भारताचा मतदार आहे तो सिटीत आहे, कारण त्यांना ह्या सिटी जोडायच्या त्या.
म्हणजे
त्यामुळं हे जे त्यांचं जे म्हणणं आहे की त्याच्यानंतर आम्हाला सांगितलं जातं आहे की ह्या महामार्गाच्या कडला आम्ही एम I D C करू, ह्या महामार्गाच्या कडे आम्ही उद्योग उभा करू. कसे करणार मला सांगा? हा संपूर्ण महामार्ग हा बंदिस्त आहे. ज्या पद्धतीने समृद्धी महामार्ग बांधला तशा पद्धतीने हा महामार्ग बंदिस्त आहे. हा महामार्ग उंचीवरून जाणार आहे, अनेक ठिकाणाला पंधरा ते वीस फुटावरून हा महामार्ग जाणार आहे. मग असा जर महामार्ग जाणार असेल तर तेवढ्या उंचीवरती शेतकरी त्या रस्त्याच्या कडला कसा कोणता उद्योग उभा करणार आहे?
म्हणजे सर्वात पहिलं आपण बघितलं नागपूर ते मुंबई हा समृद्धी महामार्ग झाला.
हो,
हा नागपूरपासून मुंबईला लवकरात लवकर पोहोचण्याकरता झाला असं म्हणणं काही हरकत नाही.
अगदी.
त्याच पद्धतीने नागपूरपासून या पश्चिम महाराष्ट्रात किंवा अगदी तळ कोकणात किंवा गोव्यापर्यंत लवकरात लवकर कसं पोहोचता येईल ह्यासाठी हा महामार्ग करायचं खटाटोप चालू आहे असं तुमचं म्हणणं आहे.
हो, पण तो त्याची आज गरज नाही. ह्याचं कारण असं आहे की जे ज्या महामार्गाची आखणी केलेली दिसत्या त्या महामार्गाच्या आखणीमध्ये अनेक नदी काठावरची गावं आहेत, अनेक पूरबाधित गावं आहेत. आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये आपल्याला माहीत असेल, कोल्हापूर असेल, बुधगाव असेल, कर्नाळ असेल, सांगलीवाडी असेल, ही जी गावं आहेत, पुढं पुढं दानोळी असेल, तिकडे कोल्हापूरमधली अनेक गावं असतील, ही सगळी नदी काठावरची गावं उद्ध्वस्त होणार आहेत.
बुधगाव आहे, सांगली
म्हणजे एका गावातून महामार्ग जात असताना आसपासची दहा बारा गावं उद्ध्वस्त होणार आहेत. त्याचा पुरा पुराचा फटका सर्वांना बसणार आहे.
म्हणजे शिरोळ, हातकणंगले तालुका, मिरज तालुका
हाय हायवे हायवेमध्ये बाधित होणाऱ्या जमिनीचा नुसता प्रश्न नाही, सत्तावीस हजार एकर जमिनीचा प्रश्न आहे, तर एक लाख एकर जमिनीचा प्रश्न आहे.
बरोबर.
कारण महामार्ग ज्या टायमाला ज्या गटातून जाणार आहे, जिथं ती बाधित जमीन होणार आहे, त्याच्या साईडची दोन्ही बाजूची रानं ही त्या रानामध्ये पाणी साचल्यानं किंवा त्यामध्ये ते सगळं रानं परत बाधित होणार आहे त्यामध्ये.
नक्कीच, म्हणजे आपण भाईंनी जसा उल्लेख केला की भाजपचेच नेते म्हणजे अगदी राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक यांनी देखील असं मध्यंतरी स्टेटमेंट केलं होतं की शिरोलीजवळ जो फ्लायओव्हर केला आहे हायवेचा एन एच फोरचा, त्याच्यामुळे कोल्हापूर शहरामध्ये किंवा आसपासच्या भागामध्ये पूर येतो. तसाच फटका भविष्यात या महामार्गामुळे पश्चिम महाराष्ट्र असेल म्हणजे खास करून मिरज, शिरोळ, हातकणंगले, करवीर ही जी तालुके आहेत यामध्ये पाहायला मिळेल आपल्याला, असं तुमचं स्पष्टपणे म्हणणं आहे. भाई, आत्ताच तुम्ही या शक्तिपीठाबाबत नेमका सरकारचा काय उद्देश आहे आणि कोणकोणत्या जिल्ह्यातून जाणार आहेत याची विस्तृत माहिती दिली, पण याबाबत राज्य सरकारने काही अधिसूचना जारी केल्या आहेत का व जारी केल्या असतील तर नागरिकांना म्हणजे नागरिक तुमच्याकडे कधी अप्रोच झाले शेतकरी व किती महिन्यापासून तुम्ही हा लढा उभा केला, म्हणजे कशा स्वरूपात लढा उभा केला ते पण विस्तृतपणे सांगा तुम्ही.
शक्तीपीठ महामार्गाबाबत अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र सरकारनं एक राज्य सूचना, एक राजपत्र जाहीर केलं. त्या राजपत्रामध्ये काय म्हणलं शासनानं, तर त्या राजपत्रामध्ये नागपूरपासून गोव्यापर्यंतचे जे काय हे गट नंबर आहेत, प पवनार ते पत्रादेवीपर्यंतचे जे काही गट नंबर आहेत, ते सगळे गट नंबर जाहीर केले. आणि त्या गट नंबर जाहीर करत असताना त्यामध्ये राजपत्रामध्ये त्यांनी पहिल्या वाक्यात लिहिलं की सदरचे गट नंबर हे आम्ही सार्वजनिक हितार्थ शक्तीपीठ महामार्गासाठी आम्ही गट नंबर हे राजपत्र जाहीर करत आहोत. आणि अशा पद्धतीने ते गट नंबर त्यामध्ये अठ्ठावीस फेब्रुवारीला जाहीर केले. त्याच्यानंतर ज्या दिवशी हे गट नंबर जाहीर झाले आणि ते शेतकऱ्यांच्या लक्षात आलं की आपली जमीन ह्या महामार्गामध्ये जाते, आपले गट नंबर त्यामध्ये आलेले आहेत. मग अनेक आपल्या तासगाव तालुक्यातील शेतकरी असतील, कौटुंबिक तालुक्यातील शेतकरी असतील, मिरज तालुक्यातील शेतकरी असतील, त्या सगळ्या शेतकऱ्यांचे मला फोन लागले.
म्हणजे तुम्हाला अप्रोच झाले
हां, ह्याचं कारण असं होतं की आम्ही गेल्या चार पाच वर्ष रत्नागिरी नागपूर महामार्गाचा लढा असेल, विजापूर गुहागर महामार्गाचा लढा असेल आणि नव्यानं जो आपल्या भागातून चाललेला पुणे बेंगलोर ग्रीनफील्ड हायवे असेल तो तर आम्ही पुण्यापासून ते अगदी कर्नाटकातील बेळगाव जिल्ह्यापर्यंत, पुणे, सातारा, सांगली, बेळगाव जिल्ह्यामध्ये एकशे ब्याण्णव गावामध्ये तो लढा आम्ही दोन वर्षे सलगपणे लढत आहोत.
ग्रीनफील्ड.
आणि हे सगळं शेतकऱ्यांना माहीत असल्यामुळं शेतकऱ्यांनी मला फोन केला, भाई असं असं आमच्या जमिनी या महामार्गावर जातात आणि तुम्ही आमचा हा लढा उभा केला पाहिजे, लढला पाहिजे, अशी विनंती त्यांनी केली. आणि मग शेतकऱ्यांच्या विनंतीला आपण मान देऊन शेतकरी कामगार पक्षाच्या लाल झेंड्याखाली हा शक्तीपीठ महामार्गाच्या लढ्याची पहिली घोषणा आपण महाराष्ट्रामध्ये पहिली घोषणा शेतकरी कामगार पक्षानं ह्या लढ्याची केली, लक्षात ठेवा.
ओके.
आणि त्यानंतर आम्ही मग सावजमधील शेतकरी, आमच्या मिरज तालुक्यातील काही शेतकरी, कौटुंबिकामधले शेतकरी, आम्ही एकत्रितपणे सावजमध्ये पहिला मेळावा घेतला. सावजमध्ये आम्ही तास तासगाव तालुक्यात आम्ही पहिला मेळावा घेतला.
सावळजमध्ये तासगाव तालुक्यातील.
आणि त्या मेळाव्यामध्येच मग आम्ही परत मग दुसरा आम्ही घोषणा केली की बाबा आपण मेळावा घेतला तर आपण कलेक्टर ऑफिसमध्ये आपल्या भूमिका मांडल्या पाहिजेत, म्हणून आम्ही मग कलेक्टर ऑफिसमध्ये आम्ही मोर्चा काढला.
आत्ताच तुम्ही अठ्ठावीस फेब्रुवारीला अधिसूचना झाल्यानंतर तासगाव व मिरज तालुक्यातील शेतकरी तुमच्याकडे अप्रोच झाले व तुम्ही लढा उभा केला असं सांगितलं.
हो.
यानंतर ह्या लढ्याचं तीव्र स्वरूप तुम्ही नेम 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 नेमक्या कोणत्या कोणत्या जिल्ह्यात याची म्हणजे भूमी जाऊन शिबिरं घेतली किंवा त्यांच्या मिटिंग घेतल्या व लोकांचे शेतकऱ्यांचे जनजागृती केली, याबद्दल सुद्धा देखील सांगा थोडंसं.
त्यानंतर काय केलं आपण, मग सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आपण एकत्रित केलं. सांगली जिल्ह्याचा मेळावा घेऊन त्यानंतर आम्ही मोर्चा काढला कलेक्टर ऑफिसवरती. मोर्चा काढल्यानंतर मग आम्हाला असं जाणवलं की हा फक्त श सांगलीपुरता मर्यादित आपल्याला लढून चालणार नाही. मग काही शेतकरी म्हणाले की आपल्याला हा महामार्ग जो बारा जिल्ह्यातून जातोय, आपल्याला बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकजूट करावं लागेल. आणि मग डायरेक्ट बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना राज्यव्यापी एकजूट करण्याच्या अगोदर आम्ही पश्चिम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना एकजूट करण्याचा प्रयत्न केला. आम्ही कोल्हापूरमध्ये जाऊन एक मेळावा घेतला, आम्ही सोलापूरमध्ये एक जाऊन मेळावा घेतला आणि मग सोलापूर, कोल्हापूर आणि सांगली अशा तीन जिल्ह्याचा कोल्हापूरमध्ये कोल्हापूरमध्ये आम्ही पश्चिम महाराष्ट्राचा मेळावा घेतला. आणि त्या पश्चिम महाराष्ट्राचा मेळावा घेतल्यानंतर आम्ही मग जाहीर केलं. तोपर्यंत सात मार्चला सात मार्चला आज आज आणखीन एक अधिसूचना जाहीर झाली आणि त्या अधिसूचनेमध्ये शक्तीपीठ महामार्गामध्ये बाधित होणाऱ्या गट नंबरची परत यादी आली. त्याचबरोबर भूसंपादन अधिकारी म्हणून एकोणचाळीस तालुक्यातील बारा जिल्ह्यातील सत्तावीस प्रांताधिकाऱ्यांची त्यांनी ती नियुक्ती केली.
सत्तावीस. बरोबर.
त्याचबरोबर ह्या महामार्गामध्ये बाधित होणाऱ्या शासकीय संपूर्ण गावासाठी जे आयुक्त आहेत, विभागावर जे आयुक्त आहेत, त्या पाच आयुक्तांची सुद्धा त्यामध्ये लवाद म्हणून नेमणूक केली. अशा पद्धतीचं राजपत्रामध्ये त्यांनी हे केलं. आणि त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की हे जे राजपत्र आहे यामध्ये आपले जे गट नंबर बाधित आपण जाहीर केलेले आहेत, त्यामध्ये जे क्षेत्र बाधित आहेत ते जाहीर केलेले आहेत, ह्याबद्दल कुणाला काय आक्षेप असेल, कुणाचे काय म्हणणं असेल तर आपण ह्या संदर्भातल्या हरकती हे राजपत्र जाहीर केलेल्या दिवसापासून एकवीस दिवसामध्ये आपण हरकती नोंदवाव्यात आणि ते प्रांताधिकारी यांच्याकडे नोंदवाव्यात, अशा पद्धतीचं त्या राजपत्रामध्ये त्यांनी जाहीर केलं. मग सात मार्चला हे जाहीर झाल्यानंतर आम्ही जो पश्चिम महाराष्ट्राचा मेळावा घेतला त्या पश्चिम महाराष्ट्राच्या मेळाव्यामध्ये आम्ही ठरवलं की बाबा तेरा एप्रिल रोजी आपण ह्या सगळ्या एकत्रितपणे ह्या सगळ्या एकत्रितपणे ज्या आपल्या हरकती आहेत त्या त्या सगळ्या हरकती आपण प्रांताधिकाऱ्यांना द्यायच्या.
द्यायचे.
मग त्या एकाच दिवशी आम्ही कोल्हापूरच्या प्रांताधिकारी यांना हरकती दिल्या, हातकणंगलेमध्ये हरकती दिल्या, इकडं ह्याच्यामध्ये सोलापूरला आम्ही मंगळवेढाला हरकती दिल्या, सांगली जिल्ह्यामध्ये मिरज प्रांताधिकारी असतील, विटा प्रांताधिकारी असतील, ह्यांना सगळ्यांना त्या त्यामध्ये ब आपल्याबरोबर जे असणारे प्रांताधिकारी आहेत संबंधित त्या सगळ्यांना आम्ही हरकती दिल्या. हजारो हरकती त्यावेळेला आम्ही त्यांच्यावरती दिलेल्या आहेत. त्यानंतर हरकती दिल्यानंतर मग शेतकऱ्यांचं असं म्हणणं झालं की बाबा आपण फक्त आपल्या ह्याच्यापुरतंच आपण हे लढून चालणार नाही, तो पण आम्हाला राज्यभरातील काही शेतकरी आमच्याबरोबर जोडले गेले. त्यांनी हे सगळं व्हॉट्सअपवरती सोशल मीडियावरती बघितलं आणि मग लढ्याची माहिती लोकांना जसं जशी मिळेल तसं तसं पूर्ण बारा जिल्ह्यातील लोक आपल्याबरोबर संपर्क करायला, त्यांचं म्हणणं होतं की तुम्ही आमच्यापर्यंत आलं पाहिजे.
तोपर्यंत बारा जिल्हे सगळे कव्हर झाले.
आणि मग आम्ही आमच्या सगळ्या शेतकऱ्यांना आमच्या आमच्या संघर्ष समितीचे जिल्ह्याचे अध्यक्ष घनश्याम नरवडे असतील, आमचे विष्णू सावंत असतील, भूषण गुरु असतील आणि आमची काही मंडळी असतील, शरद पवार असतील, ह्या सगळ्यांच्या मंडळींना आम्ही एकत्रित घेऊन आम्ही एक धौ दौरा सागर बिले असतील, आमचे महेश बिले असतील, या सगळ्यांना घेऊन आम्ही दिग्रजपासून म्हणजे वर्ध्यापासून ते अगदी कोल्हापूरपर्यंत हां बारा जिल्ह्यातील दोनशे नव्वदचा दहा ते बारा दिवसाचा दौरा, अगदी कुठं काय खायला मिळेल तिथं खाऊन, जिथं झोपायला मिळेल तिथं झोपून, असं शेतकऱ्यांच्या प्रत्येक गावागावामध्ये जाऊन दहा हजार जनजागृतीचे पत्रकं छापले शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने आणि ती पत्रकं सगळे गावागावामध्ये देऊन सगळ्या शेतकऱ्यांना ही देऊन हा संपूर्ण लढा शेतकरी कामगार पक्षाच्या लाल झेंड्याखाली नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समिती करून हा सुरू केला.
वर्धा जिल्ह्यातील दिग्रजपासून. मग त्या संघर्ष समिती शेतकरी कामगार पक्षाच्या अंडर का चालू आहे सध्या आता तुमच्याकडे.
अंडर काम करते, अंडर सुरू सुरू आहे.
तर या शेत शक्तीपीठ महामार्गासंदर्भात नेमकं राज्य स सरकारनं कोणती म्हणजे कोणता मोबदला किंवा तरतूद या शेतकऱ्यांसाठी केली आहे त्याबद्दल, तसेच तुमच्या शेतकऱ्यांच्या वतीनं संघर्ष समितीची काय मागणी आहे हे आम्हाला थोडंसं थोडक्यात सांगा.
मुळातच ज्या समृद्धी महामार्गाला किंवा रत्नागिरी नागपूरला किंवा इतर जे हायवे लगतचे हायवेचं राज्यमार्गाचे जे राष्ट्रीय महामार्ग झाले त्यामध्ये जे जसे मोबदले दिले तशाच पद्धतीचं ह्या महामार्गाला मोबदला मिळतो की काय असं शेतकऱ्यांच्या मनामध्ये गैरसमज आहे. पण मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की ह्यामध्ये सरकार जे आपल्याला मोबदला देणार आहे तो खूप तुटपुंजा मोबदला देणार आहे. आणि मुळात आमची शेतकरी कामगार पक्षाची आणि शेतकरी संघर्ष समितीची भूमिकाच अशी आहे की हा महामार्गच रद्द झाला पाहिजे. ह्या महामार्गाची कुणाही मागणी केलेली नाही, ह्या महामार्गाची कुणालाही गरज नाही आणि हा महामार्ग एक पर्यायी महामार्ग असताना दुसरा महामार्ग करण्याची गरज नाही. त्यामुळे शेतकरी कामगार पक्ष ठामपणे सांगत आहे की हा महामार्ग रद्द करा. त्यामुळे त्यांचा मोबदल्याची गरजच नाही, कारण त्यांच्या ज्या तरतुदी आहेत त्या मोबदल्यामध्ये त्यांनी दिलेल्या रकमेत आमची एक एकर जमीन जाऊन आम्हाला गुंठाभर पण मिळणार नाही.
म्हणजे किती आहे तरी आकडा मोबदला?
मोबदला जो गावचा रेडी रेकनर असतो त्याच्यात तीन ते चार पटीने मोबदला आपल्याला देण्यात साधारण आता तिकडे लाखा दोन लाखा चार लाखाच्या आसपास असतो.
म्हणजे साधारण कितीपर्यंत येऊ शकतो तो?
पण
म्हणजे आपल्या इथली जी सुपीक जमीन आहे त्याच्यात तुलनेनं खूपच कमी प्रमाणात मोबदला आहे.
हो हो नक्की नक्की, कारण आता जे पाठीमागचं जे सुरत चेन्नईचे महामार्गामध्ये जे काय आता त्यांनी अवॉर्ड जाहीर केले ते जर बघितले किंवा इतर जालना नांदेडचे अवॉर्ड जाहीर केले ते बघितले तर प्रचंड प्रमाणात शेतकऱ्यांचं त्यांनी नुकसान केलेलं आहे, प्रचंड प्रमाणात त्यांनी हे सगळं केलेलं आहे. मुळात हा महामार्ग करण्याचं धोरण त्यांची जी त्यांनी जे हे केलेलं आहे, कुठील कारस्थान केलेलं आहे ते जर आपण समजून घेणं सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. त्यांनी जे राजपत्र जाहीर केलेलं आहे त्या राजपत्रामध्ये त्यांनी महामार्ग करत असताना एकोणीसशे पंचावन्नच्या कायद्याप्रमाणे आम्ही महामार्ग करतोय अशा पद्धतीची घोषणा केलेली आहे. आता राजपत्र तशा पद्धतीने केल्यामुळे एकोणीसशे पंचावन्नचा कायदा काय सांगतो तर रा राष्ट्रीय किंवा राज्य महामार्गासाठी कुठलेही स भूसंपादन करायचं असेल तर ते सक्तीनं करण्याचे संपूर्ण अधिकार एकोणीसशे पंचावन्नच्या कायद्याने त्यांना दिलेले आहेत. आता दोन हजार तेराचा कायदा अस्तित्वात असताना त्याने मोबदला दोन हजार तेराच्या कायद्याप्रमाणे दोन आणि तीन आणि चार पट आम्ही देणार असं म्हणतायत, पण भूसंपादन करण्यासाठी मात्र भूमी अधिग्रहण करण्यासाठी मात्र आम्ही एकोणीसशे पंचावन्नचा कायदा वापरणार अशा पद्धतीचं राजपत्र केल्यानं त्यांना त्यांना असं शंभर टक्के खात्री आहे की शेतकरी ह्यामध्ये कोर्टामध्ये जरी गेले तरी कोर्ट त्यांना नाकारणार आहे आणि सक्तीचं भूसंपादन असल्यामुळे ते पोलीस प्रोटेक्शनमध्ये किंवा ह्याच्यामध्ये ते काम करण्याचा प्रयत्न करतील.
म्हणजे तुमचं मोबदल्याची मागणी नाहीच, हा शक्तीपीठ महामार्गच रद्द व्हावा अशी शेतकऱ्यांची आणि तुमच्या संघर्ष समितीची मागणी,
मोबदल्याची रद्द व्हावा आमची आमची संघर्ष मागणी आहे आणि आमची विनंती आहे की शासनाला हा शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणारा, यामध्ये हजारो शेतकऱ्यांना भूमिहीन करणारा, हजारो शेतकऱ्यांचा रोजगार हे उद्ध्वस्त करणारा हा शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा, अन्यथा ह्या सत्ताधारी पक्षाच्या कुठल्याही नेत्याला ह्या राज्यभरामध्ये शेतकरी फिरू सुद्धा देणार नाही अशा पद्धतीची भूमिका सुद्धा आम्ही शेतकरी कामगार पक्ष घेतोय, आमची शेतकरी कामगार पक्ष घेतोय आम्ही.
म्हणजे शेतकऱ्यांनी व समितीनं शेत शेकापच्या वतीनं. तर नक्कीच आत्ता आपण पाहिलं असेल की जसं रत्नागिरी नागपूर हायवे झाला किंवा इतर जे महामार्ग झाले, समृद्धी महामार्ग झाला असेल, त्यामध्ये जो मोबदला मिळाला तितका मोबदला या महामार्गातल्या बाधित शेतकऱ्यांना मिळणार नाही, म्हणजे शक्तीपीठ महामार्गातील. तर याबाबत भाई दिगंबर कांबळे जे शेकापचे राज्य प्रदेश कार्यकारिणी सदस्य आहेत, तसेच गेल्या पाच सहा वर्षापासून महामार्गाविषयी महामार्गातील भूसंपादित शेतकऱ्यांचा लढा ते लढत आहेत, त्यांच्या वतीनं ते लढा उभारण्याचं काम करत आहेत, त्यांची आपण त्यांच्याकडून माहिती घेतली या महामार्गाबाबत. तर भाई, आपण आजच्या कार्यक्रमात सहभागी झालात, शक्तीपीठ महामार्गासंदर्भात माहिती सांगितली, नेमके काय अधिसूचना होत्या, कोणकोणत्या जिल्ह्यातून जाणार आहे, कोणकोणते तालुके कव्हर होणार आहेत याबाबत विस्तृतपणे माहिती दिलीत व आपला लढा हा इथून पुढे सुद्धा असाच चालू राहू दे ही आम्ही प्रार्थना व्यक्त करतो व आपण सहभागी झालात त्याबद्दल आपलं आभार.
धन्यवाद. लाल सलाम.